उभं राहायचं.
खोला दरवाजा, खोला, खोला दरवाजा, नाही तर मी तोडून टाकेल. खोला.
ए, ते दरवाजातच आहे बरं का.
खोला दरवाजा, नाही तर मी तोडून टाकेल.
जातो, तुला काय पाहिजे?
मला खायला पाहिजे, मला भूक लागली, भूक लागली ते मला खायला दे, नाही तर मी दरवाजा तोडील.
खायला काय नाहीये तुझा.
मी दरवाजा तोडील.
ए, ते दरवाजा ढकलायला लागली पण. ए, दरवाजा तोडीन ती. भाभी, तिकडे जाऊ नको.
खोला दरवाजा, खोला.
मग ए, आलं.
जवळच्या वाड्याला येऊन गेला.
खोला दरवाजा, खोला, मला भूक लागली ते, खोला. खोला दरवाजा, खोला, मला दरवाजा खोला, मला भूक लागली, मी दिवाळीसाठी आलेली आहे इथं.
काय काय पाहिजे तुला?
मला दिवाळी पाहिजे. जर मला दिवाळी नाही दिली तर मी तुमचा पिछा सोडणारच नाही. मला दिवाळी पाहिजे, मला खायची ते दिवाळी, मला दिवाळी द्या.
दिवाळी देते, पण तू आम्हाला सोडून दे.
नाही काय करणार.
हे चालली आता ती, जाऊ द्या तिला, जाऊ द्या, जाऊ द्या, चालली चालली.
गेली गेली गेली, चला गेली बाबा एकदाची.